महापालिकेने दिलेल्या घरपट्टी वाढीच्या नोटिसा तातडीने मागे घेण्यात याव्यात अशी मागणी कुपवाडमधील नागरिकांनी केली. महापालिकेने घरपट्टीच्या दिलेल्या नोटिसा वस्तुस्थितीला धरून नाहीत. मनपा प्रशासनाने दिलेल्या नोटिसाविरोधात कुपवाडकर नागरिक संतप्त आहेत. सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका ही ड वर्गातील महापालिका आहे. वाढीव घरपट्टीमधून लोकांना एक प्रकारे लुटण्याचा डाव आहे. सध्या महापालिकेवर प्रशासन आहे, लोकनियुक्त बॉडी नसल्याने वाटेल ते ठराव केले जात आहेत. त्यातच दरवाढ आणि शासनाने लावलेला उपकर यामुळे अगोदरच घरपट्टी वाढली. पुन्हा दरवाढ करण्याचे संकेत आहेत. घरपट्टी वाढ करताना महापालिका हरकती मागवत आहे. हा निव्वळ फार्स आहे. हरकती घेताना नागरिकांची ससेहोलपट होणार आहे. त्यामुळे वाढीव घरपट्टीच्या नोटिसा मागे घ्याव्यात असं नागरिकांचं मत आहे.
नमस्कार. सांगली मिरज कुपवाड महापालिका हद्दीत जी घरपट्टी वाढ आलेली आहे, घरपट्टी वाढ ज्या ज्या लोकांना आलेली आहे ती घरपट्टी वाढ कशाच्या आधारावर केली? महापालिका प्रशासनाच्या हातात असताना सर्वसामान्य नागरिकांना विश्वासात न घेता ही वाढ करण्यात आलेली आहे. अनेकांची घरं त्या काळात बंद असताना बाहेरूनच मोजणी न करता ही घरवाढ करण्यात आलेली आहे. वास्तवात महापालिकेकडून स्वच्छता केली जात नाही, पाणीपुरवठा व्यवस्थित होत नाही, कुत्र्यांचा सुळसुळाट झालेला आहे, त्यामुळं आरोग्य लोकांना आजारपण वाढलेलं आहे. या सामोऱ्याला जात असताना महापालिकेने प्रशासन काळात कारण नसताना घरपट्टी व वाढवून लोकांच्यावर भुर्दंड लादलेला आहे. ड वर्गात असणारी महापालिका कोणत्या आधारावर एवढ्या मोठ्या प्रमाणात घरवाढ कशा पद्धतीने घेऊ शकते यांचा नागरिकात संताप आहे. पुढील काळात नागरिक यासाठी आंदोलन करतील. प्रशासनाने याची दखल घ्यावी. या हरकतीची फार वाट पाहत न बसता ही घरपट्टीवाढ करपट्टीवाढ कमी करावी असा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही इशारा देतो. नाहीतर नजीकच्या काळात आम्हाला आंदोलन करावं लागेल.
जवळ जाचक घरपट्टीची वाढ केलेली आहे ते कोणालाही विश्वासात न घेता प्रशासन स्वतः मालक असल्यासारखं वागत आहे. कुपवाड आणि जो काय प्रयोग करायचा वाढीचा करवाढीचा तो कुपवाडकरांवरच लादायचा पहिल्यांदा, उद्रेक झाला की मग मागं घ्यायचं, असं धोरण महापालिकेच्या प्रशासन आजपर्यंत चालू आहे. तर हे जाचक जी घरपट्टी वाढ केली आहे ती प्रशासनाने त्वरित मागे घ्यावी, अन्यथा कुपवाडमधून जन आंदोलन उभा करण्यात येईल. त्याच पद्धतीनं कुपवाडमध्ये सुधारणा नसताना सांगली मिरजेला ज्या सुधारणा करायच्या त्या पहिल्यांदा सांगली मिरजेला केल्या जातात, कुपवाडला नंतर केली जाते. ते बी तकलादू असतात, काय त्यामध्ये विकासाचं जे काम आहे अजिबात चा उत्कृष्ट दर्जाचं नसतं. पण ही घरपट्टी जी लागलेली आहे, गोरगरीब जनता इथं एम I D सीत कामाला जाऊन गुंठा दीड गुंठा जागा घेऊन घर बांधलेली आहे, तर अशा कामगारांवरती घरपट्टी लागलेली आहे ती त्वरित मागे घ्यावी, अन्यथा जन आंदोलन उभा करण्यात येईल.